नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुमच्या नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करताय. आणि आज मी एकटा स्वागत नाही, तर बघा आपले तीन नवीन पाहुणे आले, ते देखील स्वागत करता येते. मासली घ्यायला आलोत काय? मासली घ्यायला आलेत, बरोबर, धन्यवाद. हो हो. कसं आहे की आता आपले गणपती संपले, मागच्या वेळी आपण आलो तेव्हा श्रावण चालू होता, आता गणपती संपले देखील आणि मस्त आता मासली खाण्याचा हंगाम सुरू झालेला आहे. म्हणून आज मी यावेळी मागच्या वेळी फक्त दाखवण्यासाठी आलो, आता यावेळी मा मासली खरेदी करण्यासाठी आलो. आणि माझ्यासोबत हे तीन जे पाहुणे आलेत ना, ते देखील मासली खरेदी करण्यासाठी आले, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया, मस्त असं आता मासलीची माहिती घेऊया. आपण जर पाहिलं तर आता नवीन मार्केटच्या शेडचं काम चालू आहे, म्हणजे पावसाला जरी असला तर तुम्हाला कसं टेन्शन नाही आहे. आणि बाजूला नाश्ता सेंटर देखील सुरू झालेलं आहे. इथे बांधकाम चालू आहे आपला. आणि इथे बघा पहिल्यांदाच आपल्याला एंट्रीलाच मावशी भेटलेली आहे. चला आता सुरुवात तर आपली दमदार झालेली आहे, जाऊया आपण पुढे. ओके, चला आपण बघितलं तर प्रचंड अशी गर्दी आहे. बघूया आपल्याला मासलीची जशी जशी माहिती उपलब्ध होईल तशी तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणारच. आज जास्त कोलबी आणि बोंबील दिसतोय. आणि इकडं आपला पापलेटचा छोटा भाऊ. हो मग पापलेटचा छोटा भाऊ. <laughs> बघा आपल्याला जर सोडे ओळखायचे असेल, बघा हे कसले साफ केले काय? हा, आणि हे ही कुठली आहे कोलबी? ही आंबार करंदी, करंदी बरोबर. तर पाहिलं तर बघा मच्छी कशी साठवणूक केली जाते असं आहे. बघा आणखी देखील इथं नल दिसत आपणास. बघा इथं आणखी एक मासली दिसते आपणे. पण जर पाहिलं तर बघा या खंडामध्ये मासली साठवलेली आपण आता पाहिली होती आणि इथे डायरेक्ट विकायला आणलेली आहे. बरं आहे नाही? हा हा. आपण जर पाहिलं तर मगाशी जी खंडामध्ये साठवलेली मासली आहे ना, तर मासली ती बाहेर काढण्याचं काम चालू आहे. बघा जवळजवळ सात फूट असणारा खंड, त्यामध्ये एक माणूस उतरतो अगदी बर्फामध्ये, फार असा त्रास करतो. ओके, आता कशी
एकदम ताजा.
बघा, एकदम ताजा, एकदम ताजा बोंबील, फ्रेश. ओके, आता डायरेक्ट विक विक्रीला. बघा इथे विक्री होते. टाका ना.
बघ बघा आता.
हा ओके, बघितली आपण चेन कशी होडीतून मासली काढली आणि डायरेक्ट दुकानात. बघा, म्हणजे शेतकरी ते डायरेक्ट ग्राहक. ओके, बघा आता जी मासली दादानी घेतली होती ती दादानी इथे विकायला डायरेक्ट आणलेली आहे. आणि इथं आपला मित्र बसलेला आहे अजय. अजय भावा. आणि हे सर्व मासले घेण्यासाठी हे बघा इथे काट्यावर झोपले जाते. इथे अण्णा बसलेले आहेत. नमस्कार, कसं वाटतं इकडे मार्केट आल्यावर? मस्त. आता मुंबईपेक्षा सोयीस्कर पडतं आपल्याला ना? किती तरी सोयीस्कर. Okay okay. म्हणजे आता ही काट्यावरची का ती दुसरी कुठली काट्यावरची?
ही काट्यावरची आता सकाळची बाजार असतं ना, सकाळी सगळं काट्यावरचं असतं,
हा हा, सगळं सगळं काट्यावरचं असतं आणि संध्याकाळी लोकल मच्छी आपली.
लोकल लोकल तीन वेळा बदलायला आले तो असे.
हां हां. कुठला यो मासा? पाकट. बाप रे. आपण जर पाहिलं तर मगाशी आपल्या मोठ्या होड्या दिसत होत्या आणि आता आपल्या छोटी होडी आहे ना तिथे देखील बघा सॉर्टिंग चालू आहे मासलीचं. म्हणजे ही आपली लोकल मच्छी आहे, समुद्राच्या मच्छीबरोबर लोकल मच्छी देखील इथे मिळते. मी आता करंजा जेटीच्या शेवटच्या टोकावर आलेलो आहे. कसं आहे की यावेळी बोटी जरा कमी असल्यामुळं थोडी फक्त कमतरता जाणवली, परंतु मासली भरपूर आहे. त्याकडे आता गर्दी देखील वाढत आहे. मागच्या वेळी आलो तर गर्दी कमी होती, आता गर्दी वाढत आहे. जाऊया आपण थोडा, ती गर्दी कशी आहे तुम्हाला मी दाखवतो.
जर आपण उंचावरनं पाहिलं ना तर अशी आपल्या गर्दी असते. बघा नुसती अगदी खूपच अशी गर्दी आहे, म्हणून मी कॅमेरा थोडा उंच केला जेणेकरून तुम्हाला सर्व गर्दी दिसावी.
काय घेतलं तुम्ही?
बोंबील सर्व मिक्स, मांदेली बोंबील.
सर्व मिक्स मारा आवडतो तुम्हाला?
हा,
अरे मस्त, एक नंबर चॉईस छान आहे तुमची.
हे ताजा आहे, आताच डोलीचं आलेलं आहे.
हा हा,
हा, हे काय असं याचं नाही, म्हणजे आ, तीन बर्फातला नाही, हे आताच्या आता लगेचचा मावरा आहे, डोलीचा मावरा.
बर्फातलं नाही, बरोबर. म्हणजे डोलीचा मावरा पण भेटते. ओके ठीक. बघा आपण जर इथं आलो तरी ही एक कोलबी आहे इथं. भाऊ कोलबी कशी आहे किलो?
कोलबी दीडशे दीडशे रुपये किलो आहे.
दीडशे रुपये किलो. भाऊ ही कुठली कोलबी आहे?
ही टायने आहे, टायने
टायनी. टायनी का चैती?
टायने टायने जायची दुसरी आहे, ही टायने आहे.
चला तर आपण आता एका ठिकाणी मस्त फ्रेश मासली आहे, बघा आपण पाहतच आहात. नमस्कार अण्णा,
नमस्कार.
आम्हाला मासलीची थोडी माहिती द्या ना.
हो, आता ही रसिका, रसिका नल, नल मराठीमध्ये नल, रसिका म्हणजे हिंदीमध्ये आला, हे आपलं मराठीमध्ये नल.
ही कुठली मासली आहे? नल. मग रसिका काय बोलतात त्याला? हा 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 हा, नल, बरोबर. म्हणजे माकलीचा प्रकार नाही?
हो, मच्छीचा प्रकार, मोठीवाली.
आणि सगळ्या किती?
भाव काय आता नलचा?
नलचा काय भाव भाऊ? तीनशे रुपये, तीनशे.
तीनशे रुपये, तीनशे रुपये किलो. बघा आपण जर पाहिलं तर मस्त फ्रेश असं नल आहेत एकदम. आता बोटीतून डायरेक्ट इथं आणलेलं आहे, म्हणजे कुठे गोडाऊनमध्ये साठवलेलं नाही, डायरेक्ट. आता तुम्ही विचार करत असाल की याला बर्फ का टाकलाय, तर कसं आहे त्याचा ताजेपण टिकवण्यासाठी बर्फ टाकलेला आहे. बघा जर आपण पाहिलं तर इकडनं आपण मासली घ्यायची आणि त्याच्या बाजूला इथे कटिंग केली जाते. मावशी असतात तिथे, छान अशा कटिंग करून वगैरे देतात. तर पाहिलं तर आपणास माकल्यांची म्हणजे छोटी माकलीची पिले दिसतात इथं. ही कशी आहेत माकलीची पाटी?
पाटी तीनशे.
पाटी तीनशे रुपये. आपण विचारलं आता पाटी तीनशे रुपये. बघा छान असे एकदम फ्रेश असे मासले आहेत. बाजूला इथं बोंबील आहेत. करा बघा इथं बाजूला मावशी मस्त कटिंग करून देतात तुम्हाला, म्हणजे तुम्ही इथं मासले जरी घेतले तरी तुम्हाला कसलं टेन्शन नाही कापण्याचं. बघा त्या बोटीतून आता मासली काढलेली आहे आणि ही इकडं हे दादानी घेतलेली आहे तिकडं. चला काय मासली न्यायला आलो काय? हा एक नंबर. बघा किती गर्दी आहे, त्या बाजूला कटिंग चालू आहे. कुठली कटिंग करता हो?
सुरमई सुरमई.
सुरमई. हा हे बघा ताईनी मस्त एकदम अगदी आकर्षक पद्धतीने कापलेलं आहे. काय म्हणावर बाबा ताईंचं एकदम कला आहे हो अंगात.
भारी भारी.
भारी आहेत, भारी आहेत एकदम. ओके. तर कसं होतं की मी चुकीच्या वेळी आलो की बोटी चुकीच्या वेळी आले ते मला माहिती नाही, परंतु काय आहे की यावेळी म्हणजे कसं होतं की बोटी कमी असल्यामुळं मासले कमी आहेत. कारण आता आपण जर पाहिलं तर बघा भरपूर शेड होत आहे, म्हणजे याचा अर्थ हा फार मोठा असा मार्केट होतोय, भविष्यात फार मोठा होईल. जर इथे बोटी भरपूर आल्या तर मी नक्कीच परत एकदा व्हिडिओ बनवीन, कारण परत एकदा व्हिडिओ बनवण्यासाठी येणारच आहे. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला एकदा नक्कीच कळवा आणि भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद. मिळूया लवकरात लवकर आपण, म्हणजे लवकरात लवकर आपण व्हिडिओ बनवू, म्हणजे त्याच्याबद्दल काही टेन्शन नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.